नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा सर्वांचं स्वागत. 2009ची विधानसभा निवडणूक ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी शिवसेना उमेदवार म्हणून जिंकली होती आणि 2014च्या निवडणुकीत त्यांचा परत राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे त्यावेळी विद्यमान राज्यमंत्री असलेल्या राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांच्याशीच त्यांची 2014च्या विधानसभा निवडणुकीसाठी लढत झाली. या निवडणुकीच्या वेळी भाजप आणि शिवसेना यांच्यातील युती तुटली होती, म्हणून त्यामुळं या मतदारसंघात शिवसेनेकडून ओमप्रकाश पवनराजे निंबाळकर, भाजपकडून संजय पाटील दुधगावकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे राणा जगजितसिंह पाटील अशी तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीत तसे तिन्ही उमेदवार सर्व परिचित असे होते. संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा संपर्क होता. 2009ला विधानसभा निवडणूक जिंकल्यामुळे आणि या मतदारसंघाचे विद्यमान आमदार असल्यामुळे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीही आपली निवडणूक यंत्रणा तगडी अशी लावली होती. त्यांच्यासमोर असलेले विरोधी उमेदवार हे विद्यमान राज्यमंत्री होते आणि त्यांचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटील, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याबरोबर त्यांना त्यांच्याशी आघाडीत असलेला <clears throat> Congress पक्ष, यामुळं त्यांनीही आपली प्रचार यंत्रणा तगडी अशी लावलेली होती. त्यामुळं या निवडणुकीत काय होणार याकडं सर्वांचं लक्ष होतं. भाजपचे उमेदवार संजय पाटील दुधगावकर हे मतदारसंघात सर्वांना परिचित असे होते आणि संजय दादा म्हणून त्यांची ओळख होती. त्यातच ते जवळपास 2.5 वर्ष धाराशिव म्हणजे त्यावेळीचा उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिल्यामुळं त्यांचा तसा जनतेशी थेट संपर्क पण आलेला होता. त्यामुळे मग काय होणार या निवडणुकीत याकडं सर्वांचं लक्ष होतं. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष मतदान झालं त्याचवेळी या मतदारसंघात शिवसेना उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पराभूत होणार हे स्पष्ट दिसून आलं होतं आणि झालंही तसंच. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस आघाडीचे राणा जगजितसिंह पाटील हे विजयी झाले आणि त्यांनी 2009च्या विधानसभा विधानसभा निवडणुकीत झालेला पराभवाचा वचपाही काढला. ओमप्रकाश राजे निंबाळकर हे जेवढ्या मतांनी पराभूत झाले, अगदी त्याच्या तेवढीच मतं भाजपचे उमेदवार म्हणून संजय पाटील दुधगावकर यांनी घेतली होती आणि संजय पाटील दुधगावकर हेच ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पराभवाला जबाबदार ठरले, असं त्यावेळी लोकांचंही मत होतं आणि घडलंही तसं. तुर्तास एवढंच. धन्यवाद.